माननीय CMD madam, तुमच्या संस्थेची सेवा बघा. ज्या बसमध्ये फक्त 14 प्रवासी अपेक्षित आहेत त्या बसमध्ये आम्ही गुराढोरासारखा प्रवास करत आहोत. तुम्ही रोज संध्याकाळी गाडीने हिंडता, आम्ही असं का हिंडायचं अशा बसमधून तुम्हाला पैसे देऊन? आपल्या किती लोकांना जास्तीचे तिकिटाचा त्रास आहे? प्रवासी भाडेवाढ झाली म्हणून कुणाला त्रास आहे का? कुणालाच नाही, बरोबर? मग ज्यांना त्रास आहे त्यांनी हात वर करा. मॅडम म्हणतात की कुणाला त्रास नाही आहे. सगळ्यांनी सांगा की आम्हाला त्रास आहे, भाडेवाढ पाठीमागे घ्या. आहे ना? त्यांना भाडेवाढ पाठीमागे घ्यायची मागणी करा. मोठ्याने म्हणा की ही अन्यायकारक जाचक भाडेवाढ पाठीमागे घ्या. म्हणा सगळ्यांनी एक साथ.
ही अन्यायकारक भाडेवाढ मागे
या संस्थेची अनागोंदी जावा की त्याचे पैसे आम्ही का द्यायचे?
मुधोळ मॅडमच आहेत ना?
हो हो. या संस्थेची अनागोंदी किती आहे ती तुम्हाला थोडक्यात सांगतोय आता. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी pmpml.orgच्या वेबसाईटला जा आणि किती खेपा कॅन्सल झाल्या ते चेक करा. रोज सर्वसाधारण 300 खेपा कॅन्सल होत आहेत. 300 खेपा कॅन्सल होत आहेत, याचा अर्थ काय? कंडक्टर, ड्रायव्हर, लाईट लावा या साईडची. कशाला आणली अशी असुरक्षित बस? लागली बघा, कारण बॅटरीचा इश्यू.